नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर पहिल्यांदाच नागपुरात हिवाळी अधिवेशन आणि मंत्र्यांचा शपथविधी. येत्या पंधरा डिसेंबर रोजी संध्याकाळी चार वाजता नागपुरातच नव्या सरकारमधील मंत्र्यांचा शपथविधी पार पडणार आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नागपुरात मंत्र्यांचा शपथविधी पार पडेल. येत्या सोळा डिसेंबरपासून सरकारचं हिवाळी अधिवेशन नागपुरात पार पडणार आहे. त्यापूर्वी पंधरा डिसेंबरला संध्याकाळी चार वाजता मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. अशातच राज्याच्या मंत्रिमंडळ विस्ताराचं पत्र आज राज्यपालांना महायुतीकडून देण्यात येण्याची शक्यता वर्तवली जाते. खरं तर एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर पहिल्यांदाच नागपुरात हिवाळी अधिवेशन, मंत्रिमंडळ विस्तार आणि मंत्रिपदाच्या शपथविधीचा सोहळा पार पडणार आहे. मात्र या मंत्रिपदाच्या शपथविधीवेळी कोणाकोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार, कोणाला यंदा डच्चू मिळणार हे उद्याच्या शपथविधी सोहळ्यात पाहायला मिळणार आहे. उद्या असलेल्या महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात आणि शपथविधी सोहळ्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दुपारी एक वाजता नागपुरात दाखल होणार आहेत. यावेळी विमानतळावर जंगी स्वागत करण्यात येणार असून शिंदेंच्या स्वागतासाठी लाडक्या बहिणी देखील उपस्थित राहणार आहेत.